Audio Jungle. Audio Jungle.
युवतींनी पहिल्यांदा बजावला मतदानाचा हक्क. मतदानाचा हक्क बजावताना नवमतदारांमध्ये उत्साह. बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी प्रथमच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या नवमतदारांमध्ये उत्साह दिसून येत आहे. बुलढाणा तालुक्यातील माळविहीर येथील तसेच इतर मतदान केंद्रावर जाऊन फर्स्ट टाइम वोटर्सनी आपले पहिले मतदान केले. पहिल्यांदा मतदान करताना खूप आनंद होत आहे. जसा इतर सणांचा आनंद असतो तसा या लोकशाहीच्या उत्साहाचा देखील खूप आनंद आहे. मतदान हा आपला अधिकार आहे, हक्क आहे आणि योग्य उमेदवार निवडून आणण्याचा चान्स आपल्याला आला आहे, अशा भावना या नवमतदारांनी यावेळी मतदान केल्यानंतर व्यक्त केल्यात.
अ, खूप छान वाटलं आहे. खूप चांगला एक्सपिरियन्स होता. जेव्हापासून अठरा वर्षाची झाली तेव्हापासूनच अ, डोक्यात होतं की आपण फर्स्ट टाईम वोट करणार आहे, तर कोणत्या कॅन्डिडेटला नेमकं अ, दि वोट दिलेलं बरं राहणार, त्यावर चर्चा सुरूच होती. इलेक्टोरल डेमोक्रेसीमध्ये हंड्रेड पर्सेंट बेस्ट कॅन्डिडेट भेटणं तर इम्पॉ म्हणजे इझी नाही आहे, बट अवेलेबल वेजमधूनच आपल्याला चूज करायचं आहे. So national security, environmental security, economic growth and development, youth development, sports development, in fact या सगळ्या मुद्द्यांवर रिसर्च केली थोडी आणि मग अ, बघितलं की कोणत्या नेत्याच्या हातात आपला देश सुरक्षित राहू शकतो, कारण की we are one of the youth, so आपलं फ्युचर कुठे सिक्युअर राहील हे विचार करूनच आज वोट दिलं आहे.
इतर तरुणांना काय संदेश देशील, काय आवाहन करशील?
One point eight five crore one first time voter आहेत देशात. तर मी त्यांना हेच सांगेल की अ, पाच वर्षातून एकदा आपल्याला ही संधी भेटते आणि ही संधी अशी असते जेव्हा आपण पॉवरपेक्षा जास्त पॉवरफुल असतो, आपण निर्णायक असतो. तर आपण नक्कीच ही संधी जाऊ नाही द्यायची आणि अ, निर्णय घ्यायचा आणि देशाचं भविष्य अ, सही हातांमध्ये द्यायचं.
अ, नक्कीच मी सगळ्यांना आव्हान करेल की सगळ्या वोटर्सनी आज वोट करावं, कारण हा आपला हक्क आहे आणि डेमोक्रेसी पण यालाच म्हणता येईल आणि जो डिझर्विंग आहे त्यालाच निवडून द्यावं.
कुठून आले तुम्ही मतदान?
मी मुंबईवरून आली आहे.
मी आज फर्स्ट टाईम voting करते आहे, तर लोकशाही हा आपला सण आहे, तसंच मला आम्ही तो उत्सव म्हणून साजरा करतो आहे. लोकशाही म्हणजे मतदान करणं हा आपला प्रत्येकाचा अधिकार आहे आणि ते कर्तव्यही आहे. प्रत्येक नागरिकाने ते केलं पाहिजे. माझं मत माझा अधिकार.
पहिलं मतदान करून खूप खूप आनंद आहे. जसा इतर सणांचा आनंद असतो तसा लोकशाही उत्साहाचा पण मला खूप आनंद आहे. खास वोटिंग करण्यासाठी मी पुण्यावरून आलेले आहे आणि या सुट्टीचा मी अत्यंत उत्स्फूर्तपणे फायदा घेतला.
काय युवतींना, युवकांना काय आवाहन करणार?
प्रत्येक युवतीला माझा हाच आव्हान आहे की मतदान हा आपला अधिकार आहे, हक्क आहे. योग्य उमेदवार आणि आपण ज्यां ज्याच्या हातात हा देश देणार आहोत त्यांना योग्यपणे निवडून आणण्या आणण्याचा हा आपल्याला चान्स आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे.